हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होती मला मेकअपची ऑर्डर, त्यामुळं मी आज पटपट घरातली कामं आवरली आणि बारकेला घेऊन मम्मीच्या घरी आले, कारण तिला सांभाळायला आज घरी कोणीच नव्हतं, त्यामुळं तिला मम्मीकडे सोडलं. इकडे मम्मी छान डोक्याला मेहंदी मेहंदी लावून बसली होती. बारकीला बाय बाय केलं आणि मग मी लोकेशनला पोहोचले. घरापासून एक तास लांब होतं, म्हणजे मी तीनला वगैरे निघले असेल, चारला पोहोचले लोकेशनला, कारण क्लायंटने सांगितलं होतं की चार वाजेपर्यंत तुम्ही या, पाचला डॉट आमची बारात चालू होणार आहे. म्हणून मी लवकर निघाले, कारण आपल्यामुळे कोणाला प्रॉब्लेम नको त्यामुळं. आणि हॉलवरती येऊन बघते, हा हॉलचा व्ह्यू होता. हॉलवरती येऊन बघते तर त्यांची अजून हळदसुद्धा चालू झाली नव्हती, म्हणजे नाही का असेच बसले होते. त्यांनी मला तिथं बसून ठेवलं. कंप्लीट तुम्हाला सांगते, चारला मी डॉट पोहोचले होते तिथं, तर पाच सहा वाजले. त्यांचे बघा व्हिडिओ वगैरे काढायचं चालू होतं तिथं आणि मी असेच बसले होते. दोन तास मी वाट बघितली तिथं. त्यानंतर दोन तासांनी शेवटी मी बोलले की मला पण घरी जायचं आहे, मला पण लेट होईल, कारण लोकेशन माझ्या घरापासून एक तास लांब होतं. त्यानंतर मग इकडं मीच मागं लागले. त्यानंतर मग रूमवरती घेऊन आले क्लायंटला आणि क्लाय एवढी रूममध्ये गर्दी होती ना भयंकर, तिथं बसायलासुद्धा जागा नव्हती अजिबात. बरं का, बघू शकता तुम्ही. मी व्हिडिओ बंद केला. नंतर एका कोपऱ्यामध्ये तिला जागा ॲडजस्ट केली आणि बिफोरचा व्हिडिओ काढून घेतला. पटपट पटपट मेकअप केला. आणि क्लायंटचं कसं असतं ना, त्यांना म्हणजे ते स्वतःच लेट करतात यायला आणि त्यांना जायचं पण लवकर असतं, त्यामुळे खूप गडबड होती. तर ती माझ्या आधीच निघून गेली. आणि नंतर मग तिथे अजून एक मला अशी क्लायंट भेटली, ही पिवळ्या साडीवाली बाई दिसते ती, ही ताई माझी एक हेअरस्टाईल करून त्यांना छोटीच वेणी घालायची, फक्त वेणी घालायची, असं करून करून त्यांनी माझ्याकडनं वेणी घालून घेतली. हा होता हॉलचा नाईटचा व्ह्यू. भारी दिसत होता, डेकोरेशन भारी केलं होतं त्यांनी. त्यानंतर मग इकडं ही होती ब्ल्यू कलरची साडीवाली क्लायंटची बहीण होती, मग तिचे फोटो वगैरे काढले. आणि खाली येऊन बघते तर त्यांची चालू होती बारात, बंगाली वेडिंग होती ती. आणि जी क्लायंट होती ना माझी, तर ती वहिनी होती, म्हणजे नवरदेवाची वहिनी होती ती. तर ती फुल नाचत होती तिथं आणि मी थांबले होते पेमेंटसाठी, कारण मला त्यांनी पेमेंट केलं नव्हतं. पेमेंटसाठी मी थांबले होते तिथं. आणि हा होता नाईटचा व्ह्यू. त्यानंतर मग भाभीने डान्स केला.
यही दुल्हन है क्या? कौन है फिर दुल्हन?
दुल्हन कौन है? ये नहीं है, भाभी है उसकी.
आता एवढं डान्स केल्यानंतर त्या मेकअपचे काय हाल झाले असतील. आणि डान्स करून झाल्यानंतर ह्या क्लायंटचं असं म्हणणं होतं की दीदी मला तुम्ही एक टचअप द्या ना. आता दीड हजार रुपयेमध्ये मी मेकअप घेतला होता हा. फ्रँकली दीड हजार रुपयेमध्ये एवढं पॉसिबल नाही होत ना. एकतर मी चार वाजता आले होते, मी एवढे तास तुमच्यासाठी थांबले आणि नाचल्यानंतर ऑब्व्हियसली तो मेकअप खराबच होणार आहे. खराब झाल्यानंतर पण त्यांनी मला टचअप करायला लावला आणि माझं असं आहे ना की मला पटकन असं नाही असं नाही बोलता येत, त्यामुळं मग मी टचअप केला आणि व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे काढले नव्हते त्याचे. मग एक दोन फोटो काढले, व्हिडिओ काढला. हा क्लायंटचा फायनल लुक होता. कसं झालं आहे मला नक्की सांगा कमेंटमध्ये. त्यानंतर मग मी परत कॅब बुक केली आणि घरी यायला निघाली. खूप लेट झालं होतं यायला. एकतर कॅब बुकच होत नव्हती, लोकेशन एवढं लांब होतं ना, त्यामुळं घरी आले फुल अंधार झाला तर मला वाटतं नऊ वाजले असतील रात्री घरी यायला. अशीच बॅग, एक बॅग हातात एक बॅग पाठीवरती घेत चालत चालत घरापर्यंत पोहोचले. त्यानंतर घरी आले. घरी आल्या आल्या मम्मीने जेवायला वाढलं होतं, जेवण वगैरे केलं आणि झोपून घेतलं. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. Thank you so much for watching. Bye.